प्रभाग क्रमांक 17मधल्या मिल परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाचं आमदार अनुप अग्रवाल यांनी स्वागत केलं आहे. आमदार अनुप अग्रवाल यांची काम करण्याची पद्धत आणि भाजपाचं विकासाचं व्हिजन बघूनच भाजपात प्रवेश केल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिकांनी दिली आहे.
अँगल नाही आहे.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी सर्वांना घेऊन आले, त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं तेवढं कमी.
साईडला करता.
मिल परिसरात भरपूर आपण कामं केली. मी सांगितलं, लहानचा मोठा मी मिल परिसरात झालोय, संभाप्पा कॉलनी परिसरात. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने राजकीय जीवनच तिथून चालू झालं. माझी आई पहिल्यांदा त्याच भागातून नगरसेविका झाली. संभाप्पा कॉलनी, शिवशक्ती कॉलनी, कोळीबा टेकडी इथपर्यंतचा तो प्रभाग होता. नारायण मास्तरची चाळ, लीलाबाईची चाळ, तो प्रभाग होता. त्याच्यानंतर मग तिथून आपला प्रवास चालू झाला. जेवढेही विरोधक होते सर्वांची डिपॉझिट त्यावेळेला जप्त झाली. एवढं तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी भरभरून प्रेम दिलेलं आणि आज खऱ्या अर्थाने तुमच्या मार्गदर्शनाची भारतीय जनता पार्टीला गरज होती आणि मिल परिसरात अजून काय केलं पाहिजे त्या मार्गदर्शनाची गरज होती. या शहरात काय केलं पाहिजे याच्यासाठी तुमच्या सर्वांची गरज होती. आणि आपण सर्वजण आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पार्टी परिवारात सर्वजण येत आहात, त्याबद्दल मी मनापासून तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि जाहीर आभारी करतो. कारण की तुमच्या आशीर्वादाशिवाय, ज्येष्ठांच्या आशीर्वादाशिवाय कुठलंच कार्य होत नाही. कुठल्याही शुभ कार्यासाठी जेव्हा घरचा मुलगा बाहेर निघतो तर पहिले आपल्या आई वडिलांचे पाया पडतो, देवाला नमन करतो, मगच बाहेर निघतो. या आपल्या हिंदू संस्कृतीत याच्याशिवाय आपण बाहेर निघत नाही. त्याचप्रमाणे आज तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीला मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, देवेंद्र भाऊ यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण भाजपमध्ये येत आहेत. म्हणून मी सर्वांना नतमस्तक होतो. सर्व ज्येष्ठांचं आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहू द्या. भविष्यात कुठलंही काम असेल, हक्काने आपला मुलगा समजून, कोणी आपला लहान भाऊ समजून माझे कान धरून मला काम सांगू शकतो. मी नक्कीच ते काम करायचा पूर्ण प्रयत्न करेन. जेवढं शक्य आहे तेवढं आपण काम करणार आहोत. त्याच्यासोबत आपल्याला आपला धर्म, आपली संस्कृती सुद्धा या शहरात टिकून ठेवायची, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावा लागेल. विकास आपण करणारच, उद्योग आपण आणणारच. 4 दिवसापूर्वी, 5 दिवसापूर्वी आपण MIDC मध्ये उद्योजकांची बैठक घेतली. तुम्ही वाचलं असेल पेपरात मध्ये, बावनकुळे साहेब महसूल मंत्री या ठिकाणी आले होते. 8,000 कोटींचे उद्योगांचे आपण गुंतवणूक करण्यासाठी MOU त्यांच्याशी करून घेतले.
याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, माजी नगरसेवक अमोल मासुळे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.